पिल्लू, तुला आता 2 मिनिटं त्रास होईल, पण दुसऱ्या जन्मात नक्की भेटू, अशा अनाभागा घेत प्रियकराने प्रेयसीला संपवलं आणि नंतर स्वतःही ट्रेनखाली उडी मारली. ही कहाणी कुठल्या क्राईम वेब सिरीजची किंवा क्राईम पेट्रोलची नाहीये, तर नवी मुंबईच्या खारघरमध्ये ही घटना घडली आहे. नवी मुंबईतल्या कळंबोली इथे राहणारा 24 वर्षीय वैभव बुरुंगले आणि 19 वर्षीय वैष्णवी बाबर यांचं एकमेकांवर प्रेम होतं. दोघंही जवळच राहणार असल्याने प्रेमाचं रूपांतर दोघांना लग्नात करायचं होतं. मात्र त्यांच्या लग्नाला घरच्यांचा विरोध होता, त्यामुळे दोघांनी भेटू नये असा समज घरच्यांनी दिला. यामुळे वैष्णवी हिनं वैभवला टाळण्यास सुरुवात केली. असं लक्षात आल्यानं वैभवनं तिची हत्या करण्याचा निर्णय घेतला. वैष्णवी माझी होणार नसेल तर कोणाचीच होणार नाही या भावनेतून वैभवने तिला 12 डिसेंबर रोजी खारघर डोंगराच्या निर्जनस्थळी आणून तिचा खून केला. गळा आवळताना पिल्लू, 2 मिनिट त्रास होईल, मात्र आपण दुसऱ्या जन्मात प्रवेश करून भेटू असं म्हणत वैभवने तिचा गळा आवळला. ही व्हॉइस नोट पोलिसांना वैभवच्या मोबाईलमध्ये मिळाली. 12 डिसेंबर रोजी वैष्णवीची दुपारी हत्या केल्यानंतर वैभवने संध्याकाळी जुईनगर रेल्वे स्थानकाजवळ रेल्वेखाली उडी मारून आत्महत्या केली. आत्महत्येआधी त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये सुसाईड नोट लिहून ठेवली होती. दरम्यान वैष्णवीची हत्या कशी करणार, कुठे करणार या सर्व बाबी वैभवनं आधीच आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवल्या होत्या. मोबाईलमध्ये त्याने वैष्णवीची हत्या केल्याचं टाईप करून ठेवलं होतं. त्यासोबत L01501 असा एक सांकेतिक क्रमांक पोलिसांना आढळून आला. पोलिसांनी खारघर हिल परिसरात 7 दिवस शोध मोहीम राबवली, पण वैष्णवीचा मृतदेह काही सापडेना. अखेर पोलिसांनी त्या सांकेतिक क्रमांकाचा मागोवा घेण्याचं ठरवलं. पोलिसांनी सांकेतिक क्रमांकाची उकल करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. अखेर वैभवच्या मोबाईलमध्ये सापडलेला हा सांकेतिक क्रमांक म्हणजे झाडाचा क्रमांक असल्याचं निष्पन्न झालं. पोलिसांनी अखेर खारघर हिलवर ड्रोनच्या साहाय्यानं शोधण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी वैष्णवीचा डिकम्पोज झालेला मृतदेह पोलिसांच्या हाती लागला. मोठ्या शिताफीनं आणि संयमानं नवी मुंबई पोलिसांनी या प्रकरणाचा तपास पूर्ण केला. तसंच वैष्णवीची हत्या आणि वैभवच्या आत्महत्येचा उलगडा केला.